या सरपंच, या बरं पुढं. अण्णा, अबे सरपंच, कोणतं गाव?
वळदगाव,
हे ऐका ना, मी सांगतोय,
ये वळ
संभाजीनगर.
वळदगाव पंढरपूरच्या तिकडचे अमर भाऊ डांगर सरपंच आहेत तिथले, आणि यांचं नाव सुभाष भाऊ राजपूत.
सुभाष भाऊ, सुभाष भाऊ.
ते हे सगळे आपल्याकडे याच्या आधी एकदा म्हशी खरेदी करावी, यांची दुसरी ट्रिप आहे.
ना आपली
ते पहिल्या वेळेस पण म्हशी घेऊन गेले होते आणि म्हशी पहिल्या सुद्धा टॉपच्याच दिल्या होत्या ना, आजच्या सुद्धा टॉपच्याच म्हशी आहेत.
बाजारात एक नंबरच्या म्हशी घेतलेल्या सरपंचांनी बर का.
त्यांना विचारा पहिली म्हैस कशी निघली.
पहिली म्हैस पण चांगली आहे ना. आजच्या जर म्हशी बघितल्या तर पूर्ण बाजारात बघितल्या म्हशी तर टॉपची म्हैस आम्ही आज घेतलेली.
एक नंबरची म्हैस आहे आत्ताच्या आहे.
म्हैस दाखवा, म्हैस दाखवा,
म्हैस दाखवा,
म्हैस दाखवा तुम्ही,
म्हैस एकदम टॉपची.
एक नंबरचा जोड आहे अख्ख्या बाजारात.
तोंड दाखवा तोंड.
या. तर आता हे व्यवहार थोडा राहिलाय बर का, व्यवहार थोडा राहिला 2-5 हजाराचा.
आता या आता थोड्यावर यावर गुंतलेलं आहे. आबा सांगा इकडे दे. सांगा बरं किंमत. आता हे सरपंचाला भाडं आहे, तोड आहे.
सांगितलं तुम्हाला 4 4.5 सांगून 4.20 म्हणलोय मी, तुम्ही योग्य योग्य बोला म्हणजे काय.
4.20 आणि ते नका म्हणू बरं का. त्यांनी 2.5 लाखाला मागितलेले आहेत. म्हणजे तुम्ही विचार 4 लाख आणि ते 3.5 लाख म्हणूच नका.
आणि अडीचला कोण देईन आणि काय
त्यांनी 2.5 लाखाला मागितलेलं आहे. सगळं खोटं. पण माझ्या शब्दाला म्हशी द्या, देवची वाटल्या तर द्या, नाही तर इशे सोडून द्या. सरपंचाला विचारू द्या. हे फक्त झालं तर फक्त मला विचारू द्या.
तुमच्यासाठी आम्ही कुठून येऊ?
हे सगळं खोटं. तुमचे 4 राहू द्या.
राजू
नाही नाही, 4 आणि ते 3.5 आणि 4 करूच नका. आणि आमच्या 2.5 लाख राहू द्या. हे फक्त मी सरपंचाला विचारलंय, त्यांना बी मान्य व्हावं आणि तुम्हाला बी मान्य व्हावं. हे फक्त दिले दोन्ही घरी दिवस सारखेच राहू.
बोला, दोन्ही घरी दिवा लावा.
हे सगळं खोटं. तुम्ही बी 3ला नाही घ्यायच्या, आमच्या 2.5 जाऊ दे. हे 2,91,000ला म्हशी दिल्या. मारा शिवा शिवा शिवा.
नाही रे.